नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण जाणार आहोत एका मंदिरामध्ये. तर तिथं राम, लक्ष्मण, सीता, हनुमानजी, नंतर शंकर भगवान, सगळे असे म्हणजे सगळे देवी आहेत, देवता आहेत. तर तिथं प्रवचन पण चालू आहे. तर चला तर मग तिथे जाऊया. आणि तिथेच माझ्या मिस्टरांची शाळा पण आहे शेजारीच, मंदिराच्या शेजारीच. तर ती पण तुम्हाला दिसेल. पाहू शकताय मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत.
ब्राह्मणों को
हे मंदिर आहे,
के समान
प्रवचन वगैरे चालू आहे. आणि शाळा आहे इकडं साईडला. माझे मिस्टर ह्या शाळेत दहावीपर्यंत होते. बघू शकता तुम्ही,
परीक्षित जी का जब जन्म हुआ तो महाराज युधिष्ठिर ने ब्राह्मणों को बुलाया।
प्रवचन चालू आहे एक साईडला.
ब्राह्मणों से कहा कि हमारे श्रोते का भविष्य बताओ।
आणि खूप जुनं मंदिर आहे.
ब्राह्मण लोग कहने लगे मनु के पुत्र इक्ष्वाकु के समान ही प्रजाओं की रक्षा करेगा, दशरथ के पुत्र राम के समान ही ब्राह्मण समाज
आणि शंकर भगवान बघू शकताय, खूप छान असं मंदिर आहे, मस्त. आणि दर्शन पण खूप छान झालं, जास्त गर्दी नव्हती.
भगवान
सगळे तिकडे प्रवचन ऐकत बसले होते, गर्दी कमीच होती.
प्रहलाद के समान होगा,
छान वाटलं. पूजा वगैरे केली, प्रसाद वगैरे
प्रसाद
चढवला देवाला. त्याच्यानंतर सगळ्यांना वाटला सुद्धा, बघू शकता.
चरण देख जाऊं.
युधिष्ठिर जी कहने लगे होटल की बैठ दिया, ये चारों तरफ देख रहा है क्या। अर्जुन जब द्वारिकापुरी से वृंदावन की ओर जा रहे थे तो भगवान बीच में भीम बन करके आ गए और उनको
आणि खूप छान वाटत होतं. आणि मी तर कोणत्याही मंदिरात गेले तरी मला तो खूप आनंद होतो आणि प्रसन्न वाटतं मनाला, एकदम अशी शांती भेटते नाही का. तर छान वाटलं म्हणजे मंदिरामध्ये प्रसन्न असं वातावरण. आणि दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघलो पुन्हा घराकडे. तर मारुती क्षेत्र जसावली असं हे मंदिराचं नाव आहे. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अजून नवीन व्हिडिओ येतच राहतील. तर ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि छान छान व्हिडिओज पहा, आनंदी राहा. चला तर मग बाय बाय.